नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर वळिवडे रस्त्यावर एका नवीन बांधकामावर जुगार खेळत असणाऱ्या परप्रांतीय कामगारांना गांधीनगर पोलिसांनी रंगेहात पकडून त्यांच्यावर कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं अनेक बेकायदेशीर अवैध व्यवसाय सुरू आहेत. गांधीनगर वळिवडे रोडवरील वळिवडे ग्रामपंचायतच्या हद्दीत एका नवीन बांधकाम सुरू असणाऱ्या इमारतीमध्ये परप्रांतीय कामगार जुगार खेळत असल्याची माहिती एकशे बारा नंबरवर अज्ञात व्यक्तीने दिल्याने रविवारी दुपारी गांधीनगर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली. या ठिकाणी पंचवीसहून अधिक परप्रांतीय कामगार मद्यधुंद अवस्थेत पैसे लावून जुगार खेळत होते. यातील अनेक कामगारांनी यावेळी पळ काढला. पोलिसांच्या हातात दहा कामगार सापडले. जुगाराच्या साहित्यासह रोख चौतीसशे रुपये पोलिसांनी ताब्यात घेतले. या ठिकाणी दारूचे मोठमोठे बॉक्स ठेवण्यात आले होते. कारवाईमध्ये मोठे घबाड सापडल्याची चर्चा गांधीनगरमध्ये सुरू असून कारवाईबाबत अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली आहे. या कारवाईत एकही मोबाईल जप्त करण्यात आला नसल्याने कारवाईबाबत संशय गडद झाला आहे. गुन्हा दाखल होऊन चोवीस तास झाले तरी गांधीनगर पोलिसांच्याकडून माहिती देण्यास विलंब लागत असल्याने कारवाई संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. या ठिकाणी प्रत्येक रविवारी मोठी जुगार पार्टी सुरू असायची. त्याचा नागरिकांना प्रचंड मनस्ताप होत होता. याबाबत तक्रार करूनही कारवाई होत नव्हती. अन्य ठिकाणीही जुगार मोठ्या प्रमाणात सुरू असून गांधीनगर पोलिसांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करण्यामागचे गौडबंगाल नेमके काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.